NS इंडियामध्ये आपलं स्वागत आहे सर. सर, आज जे तुम्ही बेमुदत साखळी उपोषण ठेवलेले आहे श्रमिक जनता संघ, त्यामागचा सर तुमचा उद्देश काय आहे?
श्रमिक जनता संघाच्या वतीने हा जो साखळी उपोषणाचा कार्यक्रम आहे ते मेंटल हॉस्पिटल ठाणे येथे एप्रिल 2008 पासून सतत काम करणारे जे कंत्राटी सफाई कामगार आहेत त्यांच्या मागण्यांसाठी आहे. हे कामगार यापूर्वी तिथे परमनंट कामगार काम करायचे, म्हणजे 187 कायम कामगारांच्या जागी प्रशासनाने 90 सफाई कामगार कंत्राटी नेमले आणि त्यांना जे किमान वेतन आहे तेही ते दिले जात नाही. गेल्या 5 वर्षापूर्वी म्हणजे डिसेंबर 2018 मध्ये लोकराज्य स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था ही पुण्याची संस्था आहे, त्याला त्यांनी 11 महिन्याच्या करारावर कॉन्ट्रॅक्ट दिला होता. परंतु सतत 5 वर्ष आजपर्यंत तो ठेकेदाराला वाढीव देता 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 ते वाढवून देत आहेत, परंतु ठेकेदार किमान वेतन कामगारांना देत नाही. फक्त 8,850 रुपये या रकमेवर आतापर्यंत तो त्यांची लुबाडणूक करत होता. आम्ही किमान वेतन कायद्यानुसार सगळी मागणी केलेली आहे कामगारांच्यासाठी. इथे महिला ज्या कर्मचारी आहेत त्या मोठ्या संख्येने आहेत, जवळजवळ 87 कामगार आज काम करतायत आणि या कामगारांना किमान वेतन मिळत नसल्याने त्यांना ESICची सुविधा पण मिळत नाही. अनेक कामगार आजारी पडले की त्यांना ESIC कडनं उपचार मोफत मिळाला पाहिजे, परंतु ठेकेदार पैसे भरत नाही, PFचे पैसे पण तो नियमित भरत नाही आणि ज्या कामगारांना कामावरून कमी केलं आहे त्यांना ग्रॅच्युटी फंड इत्यादी काय कोणतीही सुविधा ठेकेदार देत नाही. म्हणून आम्ही ते आवाज उठवतो आहोत की कामगारांच्या किमान वेतनाची फरकाची रक्कम आता जवळजवळ 1 कोटी 28 लाख रुपये ती रक्कम आहे. ही रक्कम प्रशासनाने किंवा ठेकेदाराने कामगारांना मागील थकबाकीची देणे आवश्यक आहे. आम्ही ठाणे औद्योगिक न्यायालयामध्ये 126/2021 या क्रमांकाची ULP केस दाखल केली होती. त्या केसमध्ये ऑर्डर झाली आहे की किमान वेतनाप्रमाणे कामगारांना वेतन दिलं पाहिजे आणि ज्या कामगारांवर तुम्ही कोणालाही कधीही काढून टाकता तर तुम्ही कायदेशीर प्रक्रिया केल्याशिवाय कोणाला कामावरून कमी करता येणार नाही. आणि हे आदेश दिल्यानंतर सुद्धा आम्ही 11 जून 2024 रोजी हे आदेश झाले. आम्ही तेव्हापासून पत्रव्यवहार करतोय. प्रशासन किंवा ठेकेदार याबाबत कोणतीही कारवाई करत नसल्याने आम्ही याबाबत आंदोलनाची भूमिका ही घेतलेली आहे. आणि आता हा जे बेमुदत साखळी उपोषण आहे त्याच्यामध्ये महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी 4 जण रोज या ठिकाणी 24 तास उपोषण करतात. म्हणजे सकाळी 9ला बसतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत ते उपोषणाला बसतात, मग दुसरी टीम बसते. अशा पद्धतीने आज हा 23वा दिवस आहे आणि ही लढाई न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमची चालूच राहणार आहे.
आणि आतापर्यंत 13 तारखेपासून, 13 ऑगस्ट पासून चालू आहे, त्याच्यामध्ये एखादी तरी तुमची मागणी अशी पूर्ण झाली आहे का जे तुमच्या ह्याच्यामध्ये आहेत त्या?
आम्ही येस नाही, अजून एक असं झालं होतं की राजबीर चौहान नावाचा एक सफाई कर्मचारी यांना ठेकेदाराने काढून टाकलं होतं. मग त्याला कामावर घेत नव्हते. आम्ही लेबर कोर्टात गेलो. लेबर कोर्टाने आदेश दिलाय त्याला कामावर घेण्याचा आणि हे 13 ऑगस्ट पासून ते घेत नव्हते. मग आम्ही ती कंटेम्प्ट दाखल केली कोर्टात. मग 13 ऑगस्टला आम्ही उपोषणाला बसल्यानंतर 15 ऑगस्टला त्याला कामावर घेतला आहे आणि तेव्हापासून तो काम करतो. ही एक मागणी फक्त आमची मान्य झाली आहे आणि बाकीच्या मागण्यांबद्दल प्रशासन सांगतंय की आम्ही तुम्हाला किमान वेतन देऊ, परंतु त्याच्यावर अजूनही त्यांनी कन्फर्म भूमिका अजून घेतलेली नाही, कामगारांना मिळालेली नाही. आम्ही आत्ताही मागणी केली आहे की ऑगस्ट महिन्याचे वेतन हे किमान वेतनाप्रमाणे तुम्ही बँकेत टाका कामगारांच्या. तर ते अजून बघूया आता ते काय करतात.
असे किती जण आहेत?
87 कामगार आज काम करतायत आणि त्या 87 कामगारांपैकी म्हणजे अनेक कामगारांना यांनी काढून टाकलेलं आहे विदाऊट नोटीस. आता ते जे घाबरतात ते पुढे येत नाही किंवा काही वारलेत, अशा लोकांच्या जागी त्यांनी कामगार भरलेले नाही. आजही पूर्वी काम याची सिस्टीम अशी होती की 2 वार्डांमध्ये एक कामगार काम करायचा. आज हे 3-3 4-4 वार्डांमध्ये काम करायला कामगारांना लावतात. आता तिथे मनोरुग्ण असतात, मनोरुग्ण कशाही प्रकारे वागू शकतात आणि त्यावेळेला त्यांची घाणीची सगळी कपडे जरी माखलेले असतील किंवा ते स्वतः माखलेले असतील तर ती कामं, साफसफाईची कामं हे सफाई कामगार करतात. परंतु प्रशासनाला आणि या ठेकेदारांना काहीही वाटत नाही की यांचं शोषण किती करायचं आहे. तर आम्ही अशी मागणी करतोय की कामगारांचा शोषण थांबलाच पाहिजे. आणि हे जे सरकार आहे आता सगळीकडे लाडक्या बहिणींचा स्वागत करतायत, इथे सफाई कामगार भगिनी सुद्धा लाडक्या आहेत, या भगिनींकडे का लक्ष देत नाही? आणि एक विशेष मी आपल्याला सांगू इच्छितो, नागरिकांना सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, का हा जो मेंटल हॉस्पिटल आहे हे महाराष्ट्राचे लाडके जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या मतदारसंघात आहे, तरी देखील त्यांना अजूनही 23 दिवस झाले तरी त्यांना काही वाटत नाहीये. पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही प्रश्न सोडवतो, त्यांनी अजूनपर्यंत मिटिंग बोलावली नाही. तानाजी सावंत हे जे आरोग्यमंत्री आहे, त्यांच्याबरोबर हा जो ठेकेदार आहे त्याचा मुलाचा फोटो सगळीकडे फिरतोय. याचा अर्थ या ठेकेदाराला कोणाचा पाठिंबा आहे हे सुद्धा याच्यातून स्पष्ट होत आहे. त्यामुळे हे जे राजकारण चालू आहे गरिबांच्या शोषणाचा, याच्या विरुद्ध आमची लढाई तीव्र राहणार आणि न्याय मिळेपर्यंत ही लढाई चालू राहणार.
आणि लढाई तर चालू राहणार आहे, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि तुम्ही नक्की जिंकाल, ह्यामध्ये यश मिळवाल, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
एकच फक्त आज या ठिकाणी मॅडम आलेल्या आहेत, त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आपल्यासारखे जे मध्यमवर्गीय किंवा अशी लोक आहेत त्यांनी सुद्धा सफाई कामगारांचे दुःख समजून घेणे ही अतिशय गरजेची बाब आहे. तुम्ही आलात त्याबद्दल तुम्हाला आम्ही धन्यवाद देतो आणि ही लढाई अधिक तीव्र झाली तर आम्ही नागरिकांनी सुद्धा या लढाईमध्ये उतरावा अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद. चौफेर वार्तामध्ये HOSमध्ये आपलं.